आज आपण या व्हिडिओमध्ये एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वाढत्या इंधनांच्या किमतीमुळे राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात एस टी महामंडळाला डिझेलवर चालणाऱ्या एस टी बसेसची वाहतूक करणे आता तोट्याचे झाले आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या फेम योजनेअंतर्गत एस टी महामंडळ सुद्धा आपल्या ताफ्यात नवीन लक्झरी ई बसेस सामील करत आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सध्या सुरू असलेल्या अनेक बसगाड्या खराब नादुरुस्त आहेत, त्या कशाबशा खडखड करत अडखळत रस्त्यावर धावत आहेत. कधी कधी तर मध्येच या गाड्या कुठेही बंद पडतात. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळ लवकरच आपल्या ताफ्यात नवीन पाच हजार एकशे पन्नास ई बसेस दाखल करत आहे. केवळ शहरी भागापुरती चालणारी नवीन इलेक्ट्रिक लक्झरी बसेस आता निमशहरी म्हणजे छोट्या शहरात व तसेच ग्रामीण भागात देखील धावतील. राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये वाढत्या नवीन ई बसेसच्या ताफ्यासाठी राज्यभरात सध्या एकोणपन्नास ठिकाणी एकशे सत्तावीस चार्जिंग स्टेशन उभारण्यात येत आहेत. एस टी महामंडळाने चार्जिंग स्टेशनसाठी कंत्राटदाराला जागा देखील दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. वीज जोडणीसह चार्जिंग स्टेशन उभारणीचे काम अगदी वेगाने सुरू आहे. दुसरी दिलासादायक गोष्ट म्हणजे एस टी महामंडळाच्या ताफ्यात लवकरच नवीन एकशे सदुसष्ट ई शिवाई बसेस दाखल होणार आहेत. त्यामुळे राज्यातील प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. नाशिक विभागासाठी ऑगस्ट महिन्यात दोन ई बस मिळाल्या होत्या, परंतु प्रवाशांची जास्त गर्दी असलेल्या पुणे मार्गावर त्या सोडण्यात आल्या होत्या. मात्र महाराष्ट्र सरकारने महिला, मुली, ज्येष्ठ नागरिकांसह विद्यार्थी, स्वातंत्र्य सैनिक, दिव्यांग बांधव, पत्रकार व विविध पुरस्कार प्राप्त व्यक्तींसह विविध एकोणतीस सामाजिक घटकांना एसटीच्या प्रवासात तेहतीस टक्क्यांपासून ते शंभर टक्क्यांपर्यंत तिकीट सवलत दिली जात असल्यामुळे महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र त्या तुलनेत बसगाड्यांची संख्या मर्यादित आहे, म्हणजे फारच कमी आहे. म्हणजेच प्रवाशांना बसगाड्या कमी पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. गाड्यांची वाट त्यांना तासन तास पाहत बसावे लागत आहे. त्यामुळे सरकार राज्यभरातील प्रवाशांना दिलासा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नवीन लक्झरी ई सीवाई बसेसची खरेदी करणार असून त्यापैकी नाशिक विभागाला एकशे सदुसष्ट नवीन ई सीवाई बस लवकरच येत्या काही दिवसात मिळणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास हा कमी तिकीट दरात आरामदायी व सुखकारक होणार आहे. आता पाहू या नवीन ई सीवाई बसचे वैशिष्ट्ये काय काय आहेत. सीवाई ही इलेक्ट्रिक बस आहे, त्यामुळे ही बस प्रदूषण विरहित, पर्यावरणपूरक, पूर्णतः वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन आहे. या बसचा रस्त्यावर धावताना आवाज येत नाही. या नवीन ई सीवाई बसमध्ये त्रेचाळीस प्रवाशांसाठी बसण्याची व्यवस्था असून सर्व प्रवासी सीट या पुश बॅक व आरामदायी देण्यात आल्या आहेत. प्रत्येक दोन सीटच्या मध्ये प्रवाशांचे मोबाईल चार्जिंगसाठी स्वतंत्र यू एस बी पोर्ट देण्यात आले आहे. आत व बाहेरच्या बाजूला कॅमेरे, एल ई डी स्क्रीनची सोय व तसेच ही नवीन सीवाई ई बस बारा मीटर लांब तर चार मीटर रुंद आहे. या बसची एकदा बॅटरी संपूर्ण चार्ज केल्यावर जवळपास अडीचशे ते तीनशे किलोमीटर पर्यंत धावते. याशिवाय प्रवाशांच्या सुरक्षेवर देखील या नवीन बसमध्ये भर देण्यात आला आहे. आता दुसरी महत्वाची बातमी पाहूया. राज्यातील सर्वसामान्य जनतेची लालपरी अर्थात एस टी बस आता हळूहळू कात टाकत आहे. आता राज्यातील बस स्टँडचा कायापालट करण्यासाठी एम I D C ने योगदान द्यावे असे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केले होते. त्याला प्रतिसाद देत एम I D C ने म्हणजेच महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाने राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी एक सामंजस्य करार केला आहे. हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत राज्यातील एकशे त्र्याण्णव बस स्टँडचे सौंदर्यकरण होणार असून यासाठी एम I D C आणि एस टी महामंडळ यांच्यात सोमवारी अठरा डिसेंबर रोजी सहाशे कोटी रुपयांचा सामंजस्य करार करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.